नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network.
Akkalkot तालुक्यातील तमाम जनतेला जाहीर आवाहन करण्यात येत आहे. पंधरा सप्टेंबर वार सोमवारी सकाळी अकरा वाजता युवक आयकॉन वंचितचे नेते माननीय सुजातसाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. युवकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न, संविधानाचा तोडफोड अशा अनेक मुद्द्यावर या ठिकाणी आपल्या सर्व तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मार्गदर्शन करणार आहेत. अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या महिलावर अत्याचार होत असून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचं काम या ठिकाणी होत असून त्यावर परखड मत व्यक्त करण्यासाठी माननीय सुजातसाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा या ठिकाणी अक्कलकोट मल्लिकार्जुन मंदिरच्या शेजारी सकाळी अकरा वाजता होत असून मी तमाम सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील संविधानवादी, शिवशाही फुले आंबेडकरवादी व तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण माननीय सुजातसाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार ऐकण्यासाठी अक्कलकोट येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजात बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची जाहीर सभा वार सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानिमित्ताने गेल्या आठ दिवस पूर्ण तालुक्याचा दौरा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि लोकांमध्ये चांगला पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावी अशी विनंती आम्ही गावगाड्यात केलेली आहे आणि ही सभा मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपण यशस्वी करावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
जय भीम, नमस्कार. येत्या पंधरा सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीनं युवा एल्गार महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महासभेच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट तालुका शहराच्या पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण तालुक्यातील गाव, वस्त्या, वाड्यांपर्यंत पोचून या सभेचं प्रसार आणि प्रचार मोठ्या ताकदीनं केलं आहे आणि येत्या पंधरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या या महासभेस मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते यूथ आयकॉन सुजात साहेब आंबेडकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी तालुक्यातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने या जाहीर सभेस उपस्थित राहावं असं वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीने करण्यात येत आहे.